जयंती आज चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवरती त्याच निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठा जनसागर लोटलेला आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. आजचा दिवस हा समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समानता, बंधुता आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित केलं होतं. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे थेट चैत्यभूमीवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, काय सांगाल, कसं तिथलं सध्याचं वातावरण आहे, कसा उत्साह आहे?
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आणि त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी भारतभरातून अनुयायी आहेत ते चैत्यभूमीवर या ठिकाणी येत असतात आणि मी सध्या या ठिकाणी चैत्यभूमी परिसरात आहे. या ठिकाणी पालिका प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी आहे ती करण्यात आलेली आहे. आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी यायला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासूनच या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या चैत्यभूमी परिसरात यायला सुरुवात झालेली आहे. 9:30 नंतर या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी येतील. याशिवाय राज्यपाल देखील या ठिकाणी येणार आहेत. ते त्यांचे या ठिकाणी संबोधन असणार आहे, त्यांचे या ठिकाणी भाषण असणार आहे आणि त्यासाठीची तयारी आहे ती तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सीपी राधाकृष्णन.
आपण पाहिलं तर संपूर्ण परिसर आहे हा पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात देखील तैनात करण्यात आलेला आहे. वाहतूक व्यवस्था आहे ती देखील या ठिकाणी वळवण्यात आलेली आहे. सध्याची स्थिती आपण पाहिली तर आंबेडकरी अनुयायी आहेत ते यायला आता सुरुवात झालेली आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यासाठीची तयारी, संपूर्ण सुरक्षा, कडेकोट अशी सुरक्षा आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. आपण सध्याचे ही चित्र पाहतोय. काल रात्रीपासूनच आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी वर यायला सुरुवात झाली आणि त्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी पालिकेने देखील त्यांच्याकडून संपूर्ण व्यवस्था आहे ती केलेली आहे. याशिवाय बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पालिकेकडून छायाचित्राचं देखील प्रदर्शन आहे ते भरवण्यात आलेलं आहे. वेगवेगळे छायाचित्र बाबासाहेबांनी वेगवेगळे त्यांच्या कालखंडातील, त्यांच्या कार्यकाळातील जे काही छायाचित्र आहेत त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी पालिकेकडून आयोजित करण्यात आलेलं आहे. एकंदरीत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठीची संपूर्ण तयारी ही पालिकेकडून करण्यात आली.
अच्छा, म्हणजे एकंदरीतच गिरीश, आपण हे सध्या दृश्य जी बघतोय त्यावरून कळतंय की चैत्यभूमीवरती अगदी निळा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. संपूर्ण चैत्यभूमी निळ्या रंगात न्हावून निघाली आहे. खरं तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठीचे सगळेजण आलेत आणि आज राज्यभरातील महत्त्वाचे नेते देखील या ठिकाणी येऊन आपले अभिवादन बाबासाहेबांच्या चरणी अर्पण करतील. प्रत्येक अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.
तर दुसरीकडे युवासेना प्रमुख आणि आमदार आदित्य ठाकरेंनी मध्यरात्री मतदारसंघ वरळीमध्ये आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलंय. त्यांनी ढोल ताशे वाजवत स्वतः या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तेव्हाचीच दृश्य खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. आणि यानंतर आपण बातम्यांचा झटपट आढावा घेणार आहोत. टॉप 100च्या माध्यमातून या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतोय. सुरुवात करतोय बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात कसा उत्साह आहे त्या संदर्भात. उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज 134वी जयंती साजरी केली जाते. त्यांना अभिवादन करण्यासाठी रात्री 12 वाजता अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. तर उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रांगणात बाबासाहेबांच्या पुतळ्याला वंदन करण्यासाठी हजारो अनुयायी जमले होते. त्यांच्या सोयीसाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त केला होता. यवतमाळमध्ये राहुल गुल्हाने या युवकानं पिंपळाच्या पानावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कलाकृती साकारली आहे. या कलाकृतीला साकारण्यासाठी ॲक्रेलिक कलरचा त्यानं वापर केलाय आणि ही कलाकृती अतिशय सुरेख असून सुंदर पद्धतीनं त्यानं साकारली आहे. नंदुरबारमध्ये एका कलाकारानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे. गौरव माळींनी आंबेडकर जयंतीनिमित्त बाबासाहेबांचं चित्र भाकरीवरती रेखाटलेलं आहे. चुलीवर तयार करण्यात आलेल्या भाकरीवरती चित्र रेखाटायला त्यांना एका तासाचा कालावधी लागला. अहिल्यानगरमध्ये किल्ले स्वच्छता आणि संवर्धन मोहीम राबवली जाते. याच पार्श्वभूमीवरती श्रीगोंद्यातील धर्मगडावरती खासदार निलेश लंकेंसह कार्यकर्त्यांनी किल्ल्याची स्वच्छता केली. शिवाय झाडांना रंगरंगोटीही करण्यात आली. दरम्यान राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलही यात सहभागी झाले. पालघरमधील वाडा तालुक्यातील मांगरूळ सुतकपाडा या परिसरामध्ये शेतीच्या वादातून एका शेतकऱ्याला जबर मारहाण करण्यात आली. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांकडून शेती जमिनीची मोजणी सुरू होती, मात्र यासाठी कब्जेदार शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आणि त्यामुळे ही घटना घडली असून आता पोलीस पुढचा तपास करतायत.
पोलिसांना फोन करू का?
पुण्यातील रांजणगावातील MIDC परिसरामध्ये रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन फुटली. गेल्या 3 महिन्यांपासून ही पाईपलाईन फुटली आहे, मात्र याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
नाशिकच्या बागलाणमध्ये ट्रक अंगावरून गेल्यानं दोन भावांचा मृत्यू झालाय आणि यावेळी ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत होता. दरम्यान हे दोघेही मातीच्या ढिगाऱ्यावरती झोपले होते. त्यावेळी मातीवाहक ट्रकनं त्यांना चिरडलं आणि या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील वडगाव मावळ पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी 12 तास वाचन करून महापुरुषांना आदरांजली वाहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं हा उपक्रम राबवण्यात आला आणि यासाठी सर्व पुस्तकं पंचायत समितीकडून पुरवण्यात आली. जळगाव जिल्हा प्रशासनातर्फे 77 कोटी पाणी टंचाईचा कृती आराखडा सादर करण्यात आलाय. जळगावच्या गिरणा, हतनूर आणि वाघूर तसंच 3 मोठे, मध्यम आणि लघु असे 96 प्रकल्प आहेत. वाढत्या तापमानामुळे गिरणा प्रकल्पात 31% उपयुक्त जलसाठा आहे. यवतमाळ जिल्हा प्रशासनात शासन आपल्या मोबाईलवरती हा उपक्रम सुरू केलाय आणि त्याचं उद्घाटन पालकमंत्री संजय राठोडांनी केलं. या उपक्रमामुळे सर्वसामान्य नागरिक आणि प्रशासनामध्ये सुसंवाद वाढेल अशी प्रतिक्रिया राठोडांनी व्यक्त केली आहे. पुण्यातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यातील धर्मादाय रुग्णालयांची माहिती उपलब्ध करून देणारं संकेतस्थळ गेल्या 2 ते 3 दिवसांपासून बंद आहे आणि यामुळे गरजू आणि निर्धन रुग्णांना सवलतीच्या दरात उपचार मिळण्यास अडचणी येत आहेत. पुण्यातील 58 रुग्णालयं हे धर्मादाय योजनेअंतर्गत कार्यरत आहेत. हायकोर्टाच्या आदेशानुसार या रुग्णालयांना एकूण खाटांपैकी 20% खाटा या निर्धन रुग्णांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक आहे. शिवाय यासंबंधीची सर्व माहिती संकेतस्थळावरती नियमितपणे अद्ययावत ठेवणंही गरजेचं आहे. मात्र सध्या पुण्यातल्या हे संकेतस्थळ जे आहे ते बंद असल्यानं रुग्णांना याची माहिती मिळणं कठीण झालेलं आहे. परिणामी अनेक गरजू रुग्ण उपचारांपासून वंचित राहत आहेत.
चॅरिटी कमिशनची जी वेबसाईट आहे ही गेल्या 4 दिवसापासून बंद आहे. ही वेबसाईट बंद असण्यामागचं काही त्याच्यामागे काही कारण आहे का हे आता शोधण्याची गरज आहे. कारण दीनानाथ मंगेशकरचं जे प्रकरण गाजतं याच्यामध्ये नागरिकांनी याच्यावरची जास्तीत जास्त माहिती घेऊ नये म्हणून ही बंद केलेली आहे की काय अशी शंका येण्याला वाव आहे. त्यामुळं ह्यापासून चॅरिटी कमिशनरनी ही अत्यावश्यक सेवा म्हणून ही वेबसाईट तात्काळ सुरू करावी अशी आमची विनंती आहे.
तेव्हा प्रशासन याकडे लक्ष देत आहे का आणि जाब विचारत आहे की का ही वेबसाईट बंद आहे हे पाहावं लागणार आहे. काय होतंय पुढे अपडेट घेत राहू. तुर्तास पुन्हा बातम्यांचा झटपट आढावा. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवरती पश्चिम रेल्वेनं उधना दानापूर दरम्यान 2 फेऱ्यांची अनारक्षित विशेष गाडी चालवण्याची घोषणा केली आहे आणि त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. पश्चिम रेल्वेनं दिलेल्या माहितीनुसार विशेष गाडी 14 आणि 15 एप्रिलला सोडण्यात येईल.
जळगाव जालना या नवीन रेल्वे मार्गाच्या कामासाठी जालना भोकरदन नंतर आता जळगावातून वेग आलेला आहे आणि या मार्गावरती 17 नवे स्थानक असणार आहेत. यात जिल्ह्यातील 6 स्थानकांचा समावेश असेल. रेल्वे प्रशासनाकडून या मार्गासाठी बांधकाम विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. तर या रेल्वे मार्गासाठी 7,105 कोटी 43 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. धुळ्यात येडेश्वरी देवीच्या यात्रेत वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तृतीयपंथी भाविक रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळालं. येरमाळा गावाच्या चहूबाजूच्या रस्त्यांवरती कोंडी झाली आणि त्यामुळे तब्बल 4 तास नागरिकांचे प्रचंड हाल झाले. नांदेड हिंगोली राज्य महामार्गावरती दुर्घटनाग्रस्त बस आरटीओनं हटवली नसल्यानं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. अनेक दिवसांपासून ही खासगी लक्झरी बस जळालेल्या अवस्थेतच रस्त्यावरती उभी आहे आणि या सगळ्या दृश्यांमधून नेमकं काय साध्य करायचंय असा सवाल आता प्रवासी विचारतात. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालाय. चोपडा तालुक्यातील धानोरा, माचला या परिसरात जोरदार गारपीट झाली आहे आणि यामुळे शेतीपिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. शिवाय हवेत गारवा निर्माण झाल्यानं उकडापासून मात्र नागरिकांना काही का असेना दिलासा मिळालाय. येवल्यात अवकाळी पावसाचा तडाखा दिसून आलेला आहे. राजापूर, पन्हाळसाठे या परिसरामध्ये गारांचा पाऊस पडल्यानं शेतातील कांद्याचं नुकसान झालेलं आहे. शिवाय शेतकऱ्यांची अचानक आलेल्या पावसामुळे धावपळ सुद्धा झाली. रोज पडणाऱ्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं बळीराजा मात्र धास्तावलाय. जुन्नरच्या अनेक गावांना वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलंय. अचानक पडलेल्या या अवकाळी पावसानं द्राक्ष, कांदा, आंब्यासह अनेक पिकांचं नुकसान झालंय. 2 दिवसांपासून उकाडा जाणवत असून वातावरणात गारवा निर्माण झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. नाशिक जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. नाशिकच्या शिरवाडे वणी परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेला कांदा, गहू यासह द्राक्ष बागेला फटका बसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. नांदेड शहरासह जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. मागील 2 दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडत असून पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. धुळ्यात तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढलाय. धुळ्यात 41 अंश डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली आहे. काल तापमानाचा पारा 39 अंशांवरती गेला होता आणि त्यामुळे धुळेकरांना उन्हाच्या तीव्रतेपासून काही का असेना दिलासा मिळाला. मात्र आज पुन्हा एकदा तापमानाचा पारा वाढल्यामुळे धुळेकरांना वाढत्या तापमानाचा सामना करावा लागतोय. नंदुरबार जिल्ह्यात उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून 40 अंश सेल्सिअसवरती असलेल्या तापमानाचा पारा थेट 43 अंशांवरती पोहोचला. गेल्या 4 दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्यात तापमान वाढतच चाललंय आणि त्यामुळे नागरिक हैराण झालेत.
छत्रपती संभाजीनगरकरांसाठी ठाकरे गट आक्रमक झालाय. 16 एप्रिलपासून ठाकरे गट संभाजीनगरमध्ये मोहीम राबवणार आहे. लबाडांनो पाणी द्या असं या मोहिमेचं नाव आहे. एक महिना ही मोहीम राबवली जाईल आणि त्यानंतर 13 ते 15 मे दरम्यान संभाजीनगरकरांच्या पाण्यासाठी उद्धव ठाकरे मोर्चा काढतील. कुर्डुवाडीमध्ये बाजारात भाजीपाल्याचे दर कोसळल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला वांगी, कांदे, बटाटे यांचा हार घालून निषेध व्यक्त करण्यात आलाय. दर पडल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत आलेत, तर सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफी जाहीर करून भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी यावेळी पंढरपूरच्या सगळ्या शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यातील जोगलादेवी बंधाऱ्यात पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी कालव्यावरती धरणं आंदोलन केलं. पाण्याअभावी पिकं करपून आणि सुकून चालल्यानं शेतकरी आक्रमक झालेत. तात्काळ पाणी न सोडल्यास याच ठिकाणी उपोषणाला बसणार असा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी दिलाय. जालन्यातील शेतकऱ्यांवरती आंदोलनाची वेळ आलेली आहे, कारण पाण्याअभावी पिकं करपून आणि सुकून जात आहेत. पाणी सोडलं नाही तर उद्यापासून कालव्यावरती उपोषणाला शेतकरी बसणार आहेत. लातूरच्या अहमदपूरमध्ये भारतीय दलित पॅन्थर कडून महाबोधी विहार मुक्त अभियान आणि संविधान बचाव रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित होते. बातमी मंत्री जयकुमार गोरेंसंदर्भात आहे. जयकुमार गोरेंनी नाव न घेता शरद पवारांवरती आरोपांचा भडीमारच केलेला आहे. 2009च्या विजयानंतर आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा आरोप जयकुमार गोरेंनी केलेला आहे. नेमकं ते काय म्हणालेत, काय आरोप केलेत, आपण त्यांच्याच शब्दांत ऐकूयात.
अंगावरचा गुलाल पण निघाला नव्हता. मुंबईत जाऊन काही नेत्यांची गाठभेट झाली. मी दिल्लीला गेलो आणि दिल्लीला गेलो तर मागणं निरोप आला, तुमच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे.
थेट शरद पवारांवरती सध्या आरोपांचा भडीमार झालाय, म्हणून नेमकं त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहावं लागेल. यानंतर पुन्हा बातम्यांचा झटपट आढावा. नाशिकमध्ये भर रस्त्यात एका रिक्षा चालकानं नग्न होत अश्लील हावभाव करत महिलेचा विनयभंग केला. महिलेच्या तक्रारीनंतर मुंबई नाका पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपी रिक्षा चालकाचं नाव मिजान रझा उर्फ मल्ला सदिक शेख असं असून तो सराईत गुन्हेगार आहे.
अंबरनाथमध्ये दुचाकीवरून जात असताना कट मारल्याच्या रागातून एका तरुणावरती चाकून हल्ला करण्यात आलाय. अंबरनाथच्या दुर्गादेवी पाडा भागात ही घटना घडली आहे. जखमीवरती शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिकचा तपास करतायत. क्षुल्लक वादावरून अहिल्यानगरच्या शेवगाव तालुक्यातील वाघोलीमध्ये एका दाम्पत्याला जब्बर मारहाण करण्यात आली. घरासमोर ट्रॅक्टर उभं केल्याच्या रागातून संपत वांढेकर आणि आशाबाई वांढेकर यांना 6 जणांनी जबर मारहाण केली आहे. विशेष म्हणजे शेवगाव पोलिसांनी मारहाणीत जखमी झालेल्या दाम्पत्याच्याच विरोधात गुन्हा दाखल केलाय. मीरा रोड रस्त्यावरील LR Tiwari college रस्त्यावरती 2 चोरट्यांनी एका महिलेचं मंगळसूत्र चोरून नेलं होतं आणि याच प्रकरणी मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अवघ्या 24 तासातच गुन्हे शाखेनं त्यांना बेड्या ठोकल्यात. नंदुरबारच्या धडगावातील बिलगावाच्या जंगलात वनविभागानं धडक मारली आहे आणि यावेळी नाल्यात लपवून ठेवलेल्या 53,000च्या 16 सागवान दांड्या जप्त करण्यात आल्या आहेत. दरम्यान आरोपी फरार झाले, त्यांचा शोध सुरू आहे. नाशिकच्या गंगापूर रोडवरती दुचाकीवरती झाडांची फांदी पडल्यानं महिलेचा मृत्यू झालाय, तर मुलगाही जखमी झालाय. अलका सोनवणे असं 55 वर्षीय मृत महिलेचं नाव आहे. त्या दुचाकीवर पाठीमागे बसल्या होत्या आणि अचानक फांदी डोक्यावरती पडली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. नांदेडच्या देगलूर हाणेगाव रस्त्यावरती कर्नाटकच्या बस अपघात झालेला आहे, तर चालकाचा ताबा सुटल्यानं गाडी थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या झुडपांमध्ये गेली. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र 5 ते 6 प्रवासी किरकोळ जखमी झालेत. समृद्धी महामार्गावरती डोणगाव जवळील पुलाखालून जाणारं एक मोठं ट्रेलर 2 तास अडकून पडलं होतं. मात्र 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर हे ट्रेलर काढण्यात यश आलं. यामुळे आता समृद्धी महामार्गावरती जाणाऱ्या उंच आणि जड वाहनांमुळे महामार्गाच्या पुलांना धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि बुलेटिन दरम्यान अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. मेहुल चोक्सीला अटक करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. PNB घोटाळ्याचा आरोपी Mehul Choksi आहे आणि त्याला अटक करण्यात आल्याची आता माहिती मिळतेय. भारताच्या विनंतीनंतर चोक्सीला अटक झाल्याची माहिती मिळतेय. PNB घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी Mehul Choksi आहे आणि त्याला आता बेल्जियममधून अटक करण्यात आली आहे. बेल्जियममध्ये तो फरार झालेला होता. गेल्या अनेक दिवसांपासून, वर्षांपासून खरं तर भारतीय पोलीस त्याच्या मागावरती होते, मात्र त्याला अटक करण्यात यश येत नव्हतं. आता मात्र भारताच्या विनंतीनंतर बेल्जियममध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. मेहुल चोक्सीला अटक करण्यात आलेली आहे.